नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये भारत देशातील एकूण 12 ज्योतिर्लिंगापैकी सहाव्या क्रमांकाचे Jyotirling अशी ओळख असलेले Bhimashankar या मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहोत. यापूर्वी सोरटी सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, परळी वैद्यनाथ या 5 ज्योतिर्लिंगाची संपूर्ण माहिती आपण पाहिली. ही सर्व माहिती आपणास ऐकायची असेल तर आमच्या चॅनलला नक्की भेट द्या. Bhimashankar हे मंदिर सह्याद्री पर्वताच्या रांगेत स्थित असून नैसर्गिक विविधतेने नटलेले आहे. चोहीकडे डोंगर व घनदाट जंगल असून त्यात Bhimashankar हे पुरातन मंदिर अत्यंत शोभून दिसते. Bhimashankar मंदिराची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण अवश्य बघा. Bhimashankar हे Jyotirling पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात वसलेले आहे. हे देवस्थान समुद्र सपाटीपासून सुमारे 3500 फूट उंचीवर आहे. तसेच मंदिराचा संपूर्ण परिसर घनदाट जंगलाने व्यापलेला आहे. Bhimashankar हे एक मोठे अरण्य असून यास इसवी सन 1984ला अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले. Bhimashankar मंदिराजवळ भीमा नदीचा उगम होऊन ती गुप्त होते व पुढे 1.5 किलोमीटर अंतरावर जाऊन परत पूर्वेकडे दिसायला लागते. याच ठिकाणास गुप्त Bhimashankar म्हणून ओळखले जाते. हीच भीमा नदी पुढे पंढरपुरात गेल्यावर चंद्रकृती आकारात वाहत जाते, म्हणून या भीमेस पंढरपुरात चंद्रभागा या नावाने ओळखले जाते. भीमा नदीचा इतिहास पाहायला गेलं तर त्रिपुरासूर नावाचा राक्षस अत्यंत उन्मत्त झाला, तेव्हा त्याचा सर्वनाश करण्यासाठी प्रत्यक्ष महादेव प्रगट झाले. त्या दोघात घनघोर युद्ध होऊन शेवटी महादेवांनी राक्षसाला ठार केले. त्या युद्धात महादेवाला अत्यंत घाम आला, त्यामुळे ते एका शिखरावर जाऊन विश्रांती करत बसले. तेव्हा त्या घामाचे रूपांतर नदीत झाले. ती नदी म्हणजेच भीमा होय. Bhimashankar या अभयारण्यात विविध प्रकारचे वन्य प्राणी आढळतात. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी म्हणून ओळखला जाणारा शेकरू नावाचा प्राणी Bhimashankar अभयारण्यातील मुख्य आकर्षण आहे. तो दिसायला खारीसारखा असून आकाराने मोठा व तपकिरी रंगाचा असतो. याच शेकरूला उडती खार म्हणून ओळखले जाते. या अभयारण्यात अन्य जीवांमध्ये बिबट्या, रानडुक्कर, हरिण, सांबर इत्यादी प्राण्यांचा समावेश आहे. Bhimashankar हे मंदिर हे प्रचंड भक्कम असून हेमाडपंथी स्वरूपाचे आहे. या मंदिराची वास्तुकला पुरातन नागरा शैलीतील असून विश्वकर्मा निर्मित वास्तुकलेप्रमाणे भासते. हे मंदिर पुरातन असून जवळपास 1200 वर्षापूर्वीचे असल्याचे सांगितले जाते. मंदिराच्या सर्वत्र बाजूनी नक्षीदार कोरीव काम केलेले असून त्यामध्ये दशावताराच्या मूर्ती विराजमान आहेत. भगवान शिवपिंडीसाठी पंचमुखी चांदीचा मुखवटा बनवण्यात आलेला आहे. त्या मुखवट्यावर ब्रह्मा, विष्णू, महेश, सूर्य आणि चंद्र या 5 देवांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. म्हणूनच या शिवलिंगाचा खास उल्लेख पंचमुखी असा केला जातो. शिवलिंगाच्या पश्चिम दिशेला माता पार्वतीची सुंदर मूर्ती विराजमान आहे.
तसेच अंगणात लहानसे शनी मंदिर असून थोड्या उंचीवर गोरक्षनाथ यांचे मंदिर आहे. Bhimashankar मंदिराचा जीर्णोद्धार इसवी सन 18व्या शतकाच्या सुमारास श्री नाना फडणवीस यांनी केला. तसेच इसवी सन 1437ला सावकार चिमणाजी भिडे यांनी Bhimashankar मंदिराचा सुसज्ज असा सभामंडप उभारला. या शिवलिंगाची रचना मोठ्या स्वरूपात असल्याने Bhimashankar हे Jyotirling मोटेश्वर या नावाने सुद्धा देशभर प्रचलित आहे. मंदिरासमोर नंदीची भव्य मूर्ती असून अंगणात 5 मण वजनाची मोठी लोखंडी घंटा बांधण्यात आली आहे. ही घंटा इसवी सन 16 मे 1739ला पोर्तुगीज युद्ध जिंकून येताना चिमाजी अप्पांनी Bhimashankar मंदिरास भेट दिली. या अशा प्रकारातील घंटा त्यांनी जवळपास 5 मंदिरांना त्यावेळी भेट दिल्या. त्यामध्ये ओंकारेश्वर, बाशंकर, रामलिंग तसेच कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर असणारे शिवमंदिर या सर्व मंदिरांचा समावेश होता. मंडळी, Bhimashankar या मंदिरात अधूनमधून स्वराज्याचे प्रथम छत्रपती शिवाजी महाराज तसेच राजाराम महाराज शिवशंकराच्या दर्शनाला येत होते. तसेच पेशवे बाळाजी विश्वनाथ हे सुद्धा Bhimashankar मंदिरात दर्शनाला आल्याची इतिहासात नोंद आहे. Bhimashankar या मंदिराचा इतिहास जरी 1200 वर्षापूर्वीचा असला तरीही हे Jyotirling नेमकं कसं निर्माण झालं याची कथा अशी की जेव्हा रावणाने आणि भगवान श्री रामप्रभूंचे घनघोर युद्ध झाले, त्या युद्धात रावणाचा मोठा बंधू कुंभकर्ण याचा वध केला गेला. परंतु याच्या मागील इतिहास असा की कुंभकर्ण एकदा सह्याद्री पर्वतात वास्तव्यास असताना त्याच्या सहवासात कर्कटी नावाची स्त्री आली. तिचं सौंदर्य पाहून कुंभकर्णाने तिच्यासोबत विवाह केला. परंतु कुंभकर्ण काही दिवसांनी लंकेत रावणाकडे निघून गेला. इकडे मात्र कर्कटी गर्भवती राहिली. 9 महिन्यानंतर तिला पुत्रप्राप्ती झाली. त्या मुलाचे नाव तिने भीम असे ठेवले. भीम सुरुवातीपासूनच पराक्रमी आणि शूरवीर होता. आपल्या वडिलांचा वध श्रीरामाने केला आहे त्याला कळल्यावर त्याला श्रीरामाचा खूप राग आला. त्याने अधिक बलशाली होण्यासाठी तपश्चर्या सुरू केली. सर्व देवतांवर विजय मिळवता यावा यासाठी भीम प्रचंड तप करू लागला. त्याची कठोर तपश्चर्या पाहून श्री ब्रह्मदेव स्वतः प्रगट झाले व भीमास वर मागण्यास सांगितले. तेव्हा मला कुठले तरी देव देवता पराजित करू शकणार नाहीत असा वर द्या. त्याची प्रार्थना ऐकून ब्रह्मदेवाने त्यास होकार दिला. परंतु ब्रह्मदेवाने दिलेल्या वराचा भीमाने गैरफायदा घेणे चालू केले. तो कोणाचेही म्हणणे ऐकत नव्हता. आपण या तिन्ही लोकात बलशाली आहोत याचा अभिमान त्याला वाटू लागला. त्याच भागात कामरूपेश्वर नावाचा राजा राज्य करीत होता. तो राजा महादेवाचा भक्त होता. तो नित्य नियमाने शिवलिंगाची पूजा करत असे. एक दिवस तो शिवशंकराची पूजा करताना भीमाने त्याला पाहिले व त्यास महादेवाची पूजा नको करू तर माझी पूजा कर अशी आज्ञा केली. परंतु राजाने भीमाच्या आज्ञेस नकार दिला. ते पाहून भीमाने कामरूपेश्वर राजास बंदिस्त टाकले. भीमाने राजास बंदीत टाकल्यावर सुद्धा राजाने आपली नियमित चालणारी पूजा बंद केली नाही. राजाने कारागृहात शिवलिंग स्थापन करून तो तिथेच पूजा करू लागला.
ही गोष्ट भीमाच्या कानावर गेल्यावर त्यास राजाचा खूप राग आला. त्याने राजास मारहाण केली व राजाने स्थापन केलेल्या शिवपिंडीवर आपल्या तलवारीने घाव करण्याचा प्रयत्न करू लागला. तेवढ्यात भगवान शिव त्या लिंगातून प्रगटले व उन्मत्त झालेल्या भीमासोबत युद्ध करून त्यास ठार मारले. भगवान Shankar आणि भीमाला मारण्यासाठी अर्धनारी नटेश्वर वेश धारण केला होता. आपल्यावरील संकट कायमचे दूर झाले, त्यामुळे राजा व प्रजा सुखी झाली व त्यांनी भगवान शिवशंकरास त्याच ठिकाणी राहण्याची विनंती केली. त्या सर्व भक्तांच्या विनंतीस मान देऊन तो तिथेच राहिले. काही दिवसांनी भीमाचा वध शंकराने केला, त्यामुळे हे ठिकाण Bhimashankar या नावाने ओळखले जाऊ लागले. मंडळी, Bhimashankar हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. इथे सबंध भारत देशातून भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. तसेच या मंदिराच्या परिसरात अनेक प्रेक्षणीय स्थळे आहेत. कोकण कडा हे ठिकाण Bhimashankar मंदिरापासून जवळच पश्चिम दिशेला असून हा कडा जवळपास 1100 मीटर उंचीवर आहे. या कड्यावरून निसर्गाचे चित्र अत्यंत विलोभनीय दिसते. मोठ्या प्रमाणात का होईना अरबी समुद्र देखील इथून दिसतो, म्हणूनच हे ठिकाण कोकण कडा या नावाने प्रसिद्ध आहे. दुसरं आहे नागफणी. हे ठिकाण Bhimashankar मंदिरापासून जवळच आहे. हे ठिकाण परिसरातील उंच भागांपैकी सर्वात उंच म्हणजे 1230 मीटर उंचीवर आहे. हे ठिकाण नागाच्या फणीच्या आकाराचे दिसते, म्हणून हे ठिकाण नागफणी म्हणून ओळखले जाते. आणि तिसरं प्रेक्षणीय स्थळ म्हणजे सीताराम बाबा आश्रम. हे आश्रम ठिकाण कोकण कड्यापासून कमी अंतरावर आहे. तिथूनच या आश्रमात जायला रस्ता असून गाडीने सुद्धा या ठिकाणी जाता येते. तसं पाहायला गेलं तर संपूर्ण Bhimashankar हे ठिकाणच मुळात स्वर्गासारखे भासते, त्यामुळे या ठिकाणी सर्वांनी नक्की भेट द्यावी. Bhimashankar हे ठिकाण पुणे येथून 106 किलोमीटर तर नाशिक येथून 219 किलोमीटर आहे. दुरून येणाऱ्या भाविक भक्तांना पुणे येथे येण्यासाठी रेल्वे सुविधा उपलब्ध आहेत. तिथून Bhimashankar येथे येण्यासाठी भरपूर बस तसेच खाजगी वाहतूक सुविधा उपलब्ध आहेत. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण Bhimashankar या ज्योतिर्लिंगाचे महत्त्व स्पष्टपणे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.